आदरणीय बाबा आढाव यांना संपूर्ण पाठिंबा देण्याकरता माझ्या वतीने आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंद शिंदे आहेत ज्येष्ठ नेते मोहन जोशी आहेत या ठिकाणी जे निकाल लागलेले आहेत इतके अनपेक्षित होते की त्याबद्दल अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे टिप्पणी आलेली आहे चर्चा झालेली आहे आणि हे आता माझ्यासारखे मी जवळजवळ सात तार्व, सार्वत्रिक निवडणुका लढलेलो आहे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या काही जर हवा असली लाट असली तर एक राजकीय कार्यकर्त्यांना अंदाज येतो की काही बरोबर नाहीये काहीतरी उलट्या दिशेने हवा चाललेली आहे चार पाच महिने झाले लोकसभा निवडणुकीमध्ये या राज्यातील जनतेनं महाविकास आघाडीला पासष्ट टक्के जागा लोकसभेच्या जागा दिल्या अठ्ठेचाळीस uh, so, पैकी एकतीस जागा म्हणजे जवळजवळ दोन तृतीयांश जागा मिळाल्या आणि महायुतीला एक अतिशय दहा वर्षाच्या कारकिर्दीवर त्यांनी एक नकारात्मक शिक्कामोर्तब केलं त्यांच्या प्रगती पुस्तकावर फिलेप फेल म्हणून शिक्का मारला पस्तीस टक्के फक्त मत पस्तीस टक्के जागा मिळाल्या चार साडेचार महिन्याच्या कालावधीमध्ये एवढा इतका मोठा बदल होईल हे असं काही कुठं आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये कुठं आपल्याला दिसत नाही एक मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला अंदाज येतो जे लोक निवडणूक लढवतात त्यांना माहिती असतं की काहीतरी चुकतंय वगैरे प्रत्येकाला पूर्ण आत्मविश्वास होता की इथं महाराष्ट्रामध्ये दहा वर्षानंतर सत्ता बदल होणार आहे कारण महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न संविधानाला झालेला धोका निर्माण झालेला आणि भ्रष्टाचार विशेषतः आमदारांच्या पक्षांतरांच्या मुळे पन्नास पन्नास खोकी घेऊन जो विषय झाला महाराष्ट्रामध्ये तिथं काहीच याचा परिणाम झाला नाही आणि ज्या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीच्या विरोधी मतदान केलं तेच लोक तीन चार महिन्यामध्ये इतके उलट मतदान करतील याला विश्वास बसणं अवघड आहे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाकडे काही मुद्दे घेऊन आम्ही जाणार आहोत असं त्या ठिकाणी पण आज यामध्ये स्पष्ट म्हणणं आहे की निवडणूक आयोग एक घटनात्मक स्वायत्त संस्था आहे आणि या देशामध्ये मुक्त वातावरणामध्ये फ्री अँड फेअर निवडणुका घेण्याची त्यांची सार्वत्रिक जबाबदारी आहे पण या वर्षाच्या सुरुवातीला जेव्हा नरेंद्र मोदींनी निवडणूक आयुक्त निवडायचा कायदाच बदलला आणि ते स्वायत्त निवडणूक आयुक्त निवडून या निवडले निवण जावे त्याकरता सरन्यायाधीश विरोधी पक्ष नेते आणि पंतप्रधान यांची जी समी होती ती बदलली आणि सत्ताधारी पक्षाचे दोन मंत्री पंतप्रधान आणि एक मंत्री जे पंतप्रधान आणि अमित शहा हे दोघांच्याच विचारानं निवडणूक आयुक्त निवडले जातील असा संसदेमध्ये कायदा पास करून घेतला आणि त्या कायद्याच्या अनुसार नवीन निवडणूक आयुक्त आणि निवडणूक आयोग निवडला गेला त्यावेळेलाच आम्हाला सर्वांना शंका होती की या निवडणुका काही मुक्त वातावरणात फ्री अँड फेअर वातावरण होणार नाहीत आणि संबंध निवडणुकीच्या आपण कार्यकाळात पाहिलं तर पैशाचा वापर सत्तेचा गैरवापर जी भाषणं नरेंद्र मोदींनी केली त्याच्यापेक्षा कमी तीव्रतेची भाषणं जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती त्यांना पाच सहा वर्षाकरता निलंबित केलं गेलं होतं भड भडके द्वेष पसरवणारी भाषणं मग योगी आदित्यनाथचे असतील नरेंद्र मोदींचे असतील आणि निवडणूक आयोग अगदी संतपणे काहीच झालेलंच नाही आणि आपला काही विषयच नाही अशा प्रकारे काम करत होता आणि त्यामुळे या निवडणुकीच्या स्वायत्ततेबद्दल फ्री अँड फेअर असल्याबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड मोठा एक शंका निर्माण झालेली आहे अनेकांनी अनेक, अने अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत मला वाटतं की आज निवडणूक आयोगाची आणि सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास असला पाहिजे आज इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये जनतेचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यामुळं काँग्रेस पक्षाने मागणी केलेली आहे अनेकांनी मागणी केली की पुन्हा आपण पेपर बॅलेटकडे गेलं पाहिजे आणि ही निवडणूक तर झालेली आहे पण अजूनही या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे काही पेट्या तपासायची परवानगी आहे पण त्यामध्ये मला वाटतं त्यातून काही निष्पन्न होणार नाही कारण माझ्या माहितीप्रमाणे ज्या पेट्या निवडल्या जातील त्यातले सगळे इलेक्ट्रॉनिक्सचा डेटा पुसला जाईल म्हणजे पुरावा सगळा नष्ट केला जाईल आणि नंतर त्यात मॉक पोल घेऊन मग ते मशीनमध्ये काही खराबी आहे की पाहिलं जाईल त्यामुळं जर काही लबाडी केली असेल तर ती पकडली जाणार नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी मागणी आहे की आता ही निवडणूक तर होत गेलेली आहे या निवडणुकीमध्ये लोकांचा विश्वास बसायचा असेल तर मला वाटतं की सर्वच्या सर्व व्हीव्हीपॅटच्या सर्व चिठ्ठ्या मोजल्या पाहिजे आता या चिठ्ठ्या मोजायला सरकार का भेट का घाबरते सरकार काय लपवायचंय का जर इलेक्ट्रॉनिक मशीनचा निकाल आणि व्हीव्हीपॅटचा निकाल एकच असेल तर मग जनतेचा विश्वास संपादन करण्याकरता या सर्व चिठ्ठ्या मोजल्या तरी काही हरकत नाहीये पण आज सरकार ज्याप्रमाणे याला नकार देते फक्त पाचच पेट्या मोजू वगैरे वगैरे करते त्यामुळे आणखी तो संशय बळावला जातो अनेक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर्स वगैरे यामध्ये त्यांची वेगवेगळी मतं आहेत काही लोकांनी मतही प्रकट केलेत की ईव्हीएम कसं मॅनेज करता येतं मला वाटतं की आज माझी जाहीरपणे मागणी आहे की इलेक्ट्रिक निवडणूक आयोगानं दहा वीस पंचवीस पेट्या ईव्हीएम आणि सर्व व्हीव्हीपॅटचे मशीन्स हे तपासक आता दिले पाहिजेत आणि आम्ही सगळे मिळून एक आंतरराष्ट्रीय ज्युरी तयार करू आम्ही भारतातले असेल किंवा काँग्रेस पक्षाचे किंवा कुठल्या पक्षाचे असेल असं नव्हे आंतरराष्ट्रीय मान्यताप्रत जे भारतीय आहेत आंतरराष्ट्रीय भारतीय नसले तरी कारण भारताच्या लोकशाहीमध्ये सगळ्या जगाचा इंटरेस्ट आहे हा सर्वात मोठी लोकसंख्या असलेला आपला देश आहे आणि या देशातली लोकशाही ही मजबूत झाली पाहिजे असं प्रत्येक देशाच्या नागरिकाला वाटतं जगातल्या नागरिकांना वाटतं आणि त्यामुळं भारतातली लोकशाही हे फक्त भारतीयांचा विषय आता राहिलेला नाही सगळ्या जगाच्या इकडे लक्ष आलेलं आहे की खरंच तिथं पारदर्शकपणे निवडणूक झाल्यात का नाही त्यामुळं माझ्या दोन मागण्या आहेत की एक तर तुम्ही ही निवडणूक जर खरंच पारदर्शकपणे झाली असं दाखवायचं असं शंभर टक्के व्हीव्हीपॅट मोजा काही वेळ लागेल थोडा खर्च येईल काही बिघडत नाही आणि दुसरं एक वीस मशीन अजूनपर्यंत कधीही विरोधी पक्षाच्या लोकांना मशीन हातात कोणी दिलं गेलं नाही नुसतं मशीन हातात मिळून चालणार नाही त्याचं इलेक्ट्रॉनिक सर्किट मिळालं पाहिजे त्याची जी मेन कम्प्युटर चिप आहे त्यामध्ये जो सोर्स कोड आहे तो सोर्स कोड जाहीर केला पाहिजे आणि तो सोर्स कोडमध्ये काही वम किंवा काही गुप्त कोड लिहिलाय का की ज्यातून काही बाहेरून सूचना देऊन निवड न्यूर, निवडणुकीचे निकाल बदलता येतील याची खात्री झाल्याशिवाय आणि ती सुद्धा आंतरराष्ट्रीय ज्योरीकडून झाल्याशिवाय आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक तज्ज्ञांच्याकडून माहिती झाल्याशिवाय मला वाटतं या विश्वास बसणार नाही जर इलेक्ट्रॉनिक कमी जर निवडणूक आयोगाला ते करायचं नसेल तर आमची मागणी एकमत सरल तुम्ही जुनी बॅलेट पेपरची व्यवस्था एक्सेप्ट करा कारण आज या देशाची लोकशाही वाचवायची असेल तर या निवडणूक प्रक्रियेमध्ये शंभर टक्के हा जनतेचा विश्वास असला पाहिजे जो आज नाही आहे त्याच्या विरोधात बाबांनी जे आंदोलन केलं त्यांना सर्व महाराष्ट्राची जनता साधुवाद देते धन्यवाद देते त्या वयात सुद्धा त्यांनी आज लोकशाही आणि समतेचं वातावरण राज्यात निर्माण व्हावं लोकशाही पद्धतीनं हा देश देशाची वाटचाल चालवी त्याकरता एक प्रचंड मोठं आत्मक्लेश आंदोलन आत्मक्लेश उपोषण केलेलं आहे त्यांना माझ्या पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं आणि तसं बघितलं तर सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो आणि सर्वांनी महाराष्ट्रातल्या जनतेने गंभीरपणे उभं राहून ह्या व्यवस्थेमध्ये लोकांचा विश्वास कसा संपादन होईल ही व्यवस्था पारदर्शक कशी असेल याकरता आपल्याला प्रयत्न करावे लागतील आम्ही याकरता सर्व प्रकारचे प्रयत्न करून बाबांच्या बरोबर आहोत हे सांगायला मिळाले धन्यवाद तुमच्याकडे काय पुरावे असतील तर या चर्चेसाठी निवडणूक आयोगानं सांगितलं याबाबत काय शिष्टमंडळ ठरलंय का आणि काय पुरावे टेक्निकल दृष्ट्या तुम्ही जाऊन निवडणूक आयोगाला देणार आहे का ते पुरावे नसतील तर तिथं जाऊन फायदा काय करणार पुरावा मिळणं शक्य नाहीये आणि जो जर मशीन मध्ये जर टॅम्परिंग केलं असेल मशीन मध्ये जर काय असेल तर मशीन हातात मिळालं पाहिजे तर सर्किट काढलं पाहिजे तर सोर्स कोड मिळाला पाहिजे आणि तो तज्ञांनी तपासला पाहिजे ते केलं नाही तर लांबून मशीन कडे बघून आम्ही काय पुरावा देणार आहे आता आमच्याकडे एम्पेरिकल पुरावा आहे म्हणजे प्रत्येक मतदार जे काय झालेलं आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचं पाहिलं तर ते त्यांनी लोकसभेला दहा जागा लढल्या तर आठ निवडून आल्या आता पंच्याऐंशी पैकी त्यांच्या फक्त दहा जागा येतात इतका महाराष्ट्रामध्ये बदल झाला तुम्ही तरी पाहिलाय का त्यामुळे पुरावा मागणं हे सगळं फ्रॉड आहे माझं मागणं स्पष्ट मागणं तर पार्टी काय भूमिका घेईल मला माहिती नाही मी अजून चर्चा नाही केलेली पार्टी योग्य ती भूमिका घेईल पण माझी साधी भूमिका आहे आज व्हिव्ही पॅटच्या चिठ्ठ्यात छापून तिथं बॉक्समध्ये पडलेले तुम्ही सगळ्या मोजा हो ना काय थोडा खर्च येईल काय बिघडलं तुम्हाला लोकांचा विश्वास तरी बसेल की इलेक्ट्रॉनिक मध्ये जे आकडा निघाला तोच आकडा आज व्हीव्ही पॅट मध्ये कागदात छापलेला आहे हे तुम्हाला बंद करायला का कशाची भीती आहे तुम्हाला काय लपवायचं तुम्हाला आणि दुसरी माझी मागणी आहे की तुम्ही आंतरराष्ट्रीय ज्योरी आम्ही तयार करतो तुम्ही निवडा माणसं ते दहा एक मशीन त्यांना द्यान त्यांना सर्किट द्या तपास होते त्यांनी शिक्कामोर्तब करतो यामध्ये काही फ्रॉड नाही काही वर्म ज्या म्हणतात सॉफ्टवेअर लँग्वेज मध्ये असं काहीतरी छुप सॉफ्टवेअर नाही आहे की त्यातून बाहेरून एखादा कोड पाठवला हो की त्यातून सगळे बदल होते म्हणूनच आहे आम्ही निवडणूक आयोगाकडे मागणी केली आमचा हक्क आहे निवडणूक आयोगाने आम्हाला बोलवलंय आता बोलून काय करणार मला समजत नाही कारण जोपर्यंत मशीनची तपासणी पूर्वपणे तज्ज्ञांच्याकडून होत नाही त्यामध्ये काही लपवलेलं सॉफ्टवेअर नाहीये याचा विश्वास कसा बसतात ही निवडणूक आयोगाची जबाबदारी की त्याने मला पटवून दिलं पाहिजे बाबा जे माझं मागणं आहे की तुम्ही सगळ्या फक्त पीव्हीपेटच्या येईल ना आता काय निकाल तर लागलेला आहे उद्या दोन तीन दिवसात मुख्यमंत्री कोणतरी चित्र बसतील खुर्चीवर तुम्हाला विश्वास संपादन करण्याला सगळ्या चिठ्ठ्या मोजून निवडणूक आयोगानं आपल्या प्रक्रिया ही पारदर्शक आहे दाखवायला काय अडचण आहे तुम्ही त्याचं उत्तर तुम्हाला साफ्ट उत्तर आहे त्यांना काहीतरी लपवायचं काय असेल बाबा त्यांना काहीतरी लपवायचं आहेच उत्तर आहे शेवटच्या दोन तासाचं नेमकं गणित काय ते नाही ते शेवटच्या दोन तासाचं गणिताचं मला तो विषय समजलेला नाही किंवा मला जो समजलाय त्यातून मला वाटतं की तो एवढा महत्त्वाचा विषय नाही असं मला वाटतं शेवटच्या दोन तासातच मतदानाचा आकडा का वाढला असं शंका आमच्या पक्षाने केली आहे पण मला तो विषय मला माहिती नाही कशामुळे त्याला एक आहे ना सात टक्के जरी मतदान म्हटलं ना जी आकडेवारी वाढली आहे उद्धव ठाकरेंनी आणि तुमच्या पक्षाने देखील तो मुद्दा उचललाय की सगळ्या बूथ वरती एक पेक्षा जास्त मतदार शेवटच्या दोन तासात पोहोचले पाहिजे हे गणित कसं जुळेल की ह्या विषय मी चर्चा केलेली नाही त्यामध्ये के मी नंतर काही खाजगी लोकांशी बोलतो काय विषय तो के नको मला आमच्या पक्षाने काय भूमिका घेतलेली आहे मला त्याची काय भूमिका घेतली मला जाणीव नाही मी त्या मी जे उपोषण केलंय मुद्दाम सांगतो मी तुम्ही त्यांना विचारताय पण मी उपोषण केलंय त्यामध्ये हा मुद्दा मी मुद्दाम का सांगितलेला आहे की तुम्ही पत्रकार आहात मी बावन्न सालापासून निवडणुका या पाहत आलेलो आहे या वेळेला जो पैशाचा अत्यंत वापर केला गेला एवढा मी कधी पाहिला नाही खाजगी पाहत असे ऐकत असे मी पण शासकीय पातळीवर पैशांचा एवढा वापर होणं आणि ऐन वेळेला भाऊ बेटीच नाटक होणं आणि त्याचं कौतुक करणं काही तर सगळं चालणं मला हे अजिबात त्यापेक्षाही दुसरा अतिशय मुद्दा जो अजूनही पत्रकार सगळे गप्प काचा भेटायला म्हणजे याच्यावर बोलायला तयार नाहीये या निवडणुका आणि अमेरिकेच्या कोर्टामध्ये अदानींचा जे पकड वरून काढलं पकड वरून काढलं गेलं त्यानंतर एकदम सगळं पण एकदम बदललं इकडे ते आले धावत पडत आले काय करत आलं की कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या विरोधात इथलं मतदान जाऊ नये उलट इथला सूर बदलायला सुरुवात झाली की देशी भांडवलदारांना संरक्षण देण्याचं काम केलं गेलं पाहिजे हा आता ते पत्रकार आलेले आहेत पवारराव दोन्हीकडे आले तिकडे त्याच्यात पाहिलं असेल तर ही गोष्ट माझ्या पिढी जास्त निवडणुकीतला तांत्रिक दोष वगैरे हा माझ्या दृष्टीने प्रश्नाच्या दृष्टीने म्युन्सिपलच्या निवडणुकीत सुद्धा असं होतं की शेवटच्या तासालाच लोक येतात का पैशाची वाट बघ लोक आहेत ते जर थांबतात ठीक आहे हा याला फार मोठं काही आहे असं नव्हे प्रश्न असा आहे परकीय हस्तक्षेप झाला की नाही एकदम ला ते आले एकदम बदललं सगळं चित्र आणि त्याच्यापेक्षा पंतप्रधान परदेशात असताना तो निवडणुकीचा निकाल लागल्याबरोबर ते तिकडून जाहीर करतात की आमचा पाठिंबा आधाडी नाही आता हे कसं काय घडतं आणि तेच पंतप्रधान पार्लमेंटमध्ये शब्द याच्यावर बोलू देत नाहीये तुम्ही लोकसभेत होतात आवाज ब... कोणत्या विचार ते ठरवणार का म्हणून तुम्हाला पत्रकारांना मी विचारेन तुम्ही काही यांना विचारताय तुमचा तुमच्याशी ते बोलायचं तयार नाही आहेत आणि याच्याबद्दल वर्षली सगळी केली तर निवडणुकी जाऊ देत पण तुम्हा तुम्ही का कापू बसलेला आपल्याला दोन घटनेने हक्क दिलेला आहे की मी या देशाचा नागरिक आहे मला मला सगळं कळलं पाहिजे काय ते कळलं पाहिजे आता सुद्धा एक गॉसिपिंग घ्याना तू की ते कसं सिद्ध करणार आता ठीक आहे मी म्हणतो ठीक आहे मुद्दा तू माझ्याशी जरी असला तरी माझं म्हणणं विरोधी पक्षाची जबाबदारी मी कबूल कर पण मी गेलो ना मग आला माझं वय असणार मला दिसत नव्हतो तुम्हाला माहिती आहे त्या अंधारामध्ये माझ्या बायकोनी मला सांगितलं अहो तो तुमचा असा हात का मोठा हासा ना हात बोट पुढं करा का दुसरी बोट दुसरीकडे लागली दुस तर वेगळं होण्याचा धोका तांत्रिक बाब साधी तांत्रिक बाब आहे की मी तिथं मला ते नंबर एकला द्यायचं एक बार चार द्यायचे पण मला ते करत असताना माझं इकडे तिकडे बोर्ड झालं इतकं थोडं इकडे तिकडे बोर्ड झालं तरी माझं बिघडत अतिशय दोष आहे त्यातला साधा दोष आहे त्यातलं तुम्ही मतदान के तुम्हालाही माहितीये काय ते आणि तुमच्यावर त्या म्हात्या माणसांनी काय तुम्हाला माहिती असेल तर ठीक आहे त्याचं तुम्ही म्हणताय विरोधी पक्षांनी तरी केली पाहिजे अगदी बरोबर माझ्याबद्दल त्या पण माझं म्हणणं आहे की ते करण्यासाठी तुम्ही तुम्ही नका देव करते काम त्यासाठी सरकारने उभय तांत्र नेऊन एखाद्या आयोगाकडे द्यावं दे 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 आणि त्या आयोगाने वायका समोर आम्ही जायला तयार आहोत ते करता न करता सरकार सगळी नडके करणार निवडणूक आयोगाला गुंडावून ठेवणार आणि नंतर अमर तुम्ही यान बोला म्हणजे काय निर्णय आहे हे अरुण होणार आहे किंवा त्या मुद्द्याच्या बद्दल माझं म्हणणार मला मुदामेना सांगायचं की हे स्वतः होते परकीय हस्तक्षेप निवडणुकांच्या यापूर्वी कधी झाला आणि आता झाला असताना त्याबद्दल इथली पत्रकारिता काय आता आत सूर लागले देशी भांडवलदारांना पाठिंबा द्या पण देशी भांडवजारांनी स्वतःच्या बहिल्याच्या इथल्या लोकशाहीचा गळा घोटला तरी चालेल हे अजिब सगळं तंत्र इतकी लोकशाही जेवण ते ठेवून सगळं ना पण असं सरळ लिहिलंय की देशी भांडवलदार हे करा किती हे करतात ते काय करत अरे वा पण मग देशी भांडवलांनी किती शोषण केलं तर चालेल त्याच्या त्यांचं नाव घेऊन मी ज्या वर्गामध्ये काम करतो आयुष्यभर तुम्ही भाऊबेट भाऊबीटीची गोष्ट बोलता म्हाताराने पेन्शन का देत नाही यांच्या यांच्या काही हे असताना का। मोर्चामध्ये असताना यांना विचार आम्ही तिथं काय अरुणा रायन आम्ही सगळे गेले असतो ना आम्ही काय सांगत होतो इथून पायी मोर्चा घेऊन गेलो तिकडे गेलो कशासाठी पेन्शन मिळालं पाहिजे प्रत्येकाला आणि कामगार म्हणून मला कार्ड मिळालं पाहिजे मी त्याच्यात असेल तर मुलगी असेल पण मला माझं उतरवाय आलं पाहिजे उतरवायचे तुम्ही काय किंमत केली पासष्ट वर्षाच्या बाईला काही दिलं नाही द्यावा असं मी म्हणत नाही पण आता काय केलं मतांचा स्वार्थ ठेवून तुम्ही सगळं केलं तुम्ही लोकांना हक्क द्यायसाठी नाही केलं लोकांच्या उप्का, उपकार उपकार त्याची भावना तुम्ही दाखवता तु ही संदर्भाची गोष्ट आहे तुम्ही पत्र विचारणार पासष्ट पुढच्या बाईला काहीही नाही जिला पेन्शनची गरज आहे या पेन्शन बद्दल शब्द नाही हे साक्षीदार आहेत आम्ही दिल्लीमध्ये अरुणा रॉय आणि आम्ही सगळी मंडळी जेवता तो विचारा ना केवढी हा केला होतो इसून पायी मोर्चा घेऊन गेलो ना आम्ही या देशातल्या माणसांना मताचा मताचा अधिकार आहे पण पद कुठे मत आहे पण पत नाही ना ती पत द्यायची असेल तर आम्हाला कामगार म्हणून आम्हाला वर्कर म्हणून जे असेल ते आम्हाला सर्टिफिकेट द्या दाखल द्या काय द्यायचं करा आणि त्यासाठी काय संरक्षण द्या आणि आम्हाला भातारपणी पेन्शन द्या पेन्शन कॉन्ट्रीब्युटर द्यायची कसं द्यायची या वादातच ते आणि आता तुम्ही निर्जीन विविध करता तो हाय कोर्ट काय माझं म्हणणं आहे त्याचा माझ्या माझ्यासारख्या कडीला अत्याचं सरकार असं उपयोग उपकार काय भावने वागतंय जनतेच्या सेवक असल्याच्या भावनेने ऐवजी काहीतरी आम्ही उपकार तुमच्यावर करतो त्यांना ढ डवू दाखवणं ही अत्यंत निषेधारी वागायचं माझं म्हणणं किंवा पत्रकारांच्या बद्दल मला सांगायचंय तुमच्याशी पंतप्रधान बोलत नाहीयेत पण आपण म्हणजे पार्लमेंटवर ते नेता ते सांगतील त्याच हुशार त्या होणार नाहीतर ते हजार देखील राहणार नाहीत ना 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 परवा करत नाही त्याने याच्या काय परिस्थिती विचार ना पण हजार राहत नाहीत मी काय सांगतोय माझ्या फारकेवाच्या माणसाला वाटत राजा हो रात्र वैद्याची असाव्या हा माझ्या अंतकरणातला पुकारे म्हणून मी बसतो उपवास आहे आता तुम्ही मला सांगायला आलात माझं काही लक्षात घेऊन पण मी उलट म्हणेन या देशातल्या ज्या राजकीय पक्षांचा लोकशाहीर विश्वास आहे त्यांनी केवळ आता ह्या सरकारच्या वादविरोधात लढ्यात जाऊ नये यांना घालवण्यासाठी काय करायचं देवाचा दे विचार केला पाहिजे कारण हे फक्त त्या मतदानाच्या पेढे पुरतं नाहीये जे तत्वज्ञान घेऊन हा पक्ष राज्यावर आलेला आहे त्या तत्वज्ञानाचं काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काय म्हणणं आहे एक नेता एक पक्ष आवाज नाही नाही विरोधी पक्षांची कल्याणकारी राज्यामध्ये सरकार करते तेवढं करा बाकीचं बोलायचं आणि आमचे पंतप्रधान जगात जिंड्यात बसतात देवानीच तर पाठवले त्याला काय करायचं त्याच अनिवास असू द्या मी विषय झाल्याबद्दल त्याचं काही मत म्हणणार नाही तेव्हा मी मला वा उलट वाटत की तात्पुरते प्रश्न तर हे आहेतच पण मूलभूत प्रश्न आहे की जो या देशाच्या जडणघडणीचा आराखडा आम्ही स्वातंत्र्यांच्या केला तो अजेंडा नाही हिंदू मुस्लिम का हिंदुत्वाचा प्रश्न काढायचा आणि हिंदुत्व सुद्धा कसं मुसलमान देशाचा काढलं पाहिजे ते तुमचं काय म्हणतात ना काय का बचेंगे तो काटेन घेत असे अनेक मी जेव्हा बसवतो आता अनेक प्रश्न रूप मांडायला मूलभूत प्रश्न मांडायला लागले मुद्दा एक आहे या देशाच्या घटनेमध्ये आम्ही जो ढाक्या ठरवला आणि भविष्याची वाट ठरवली ती वाट त्यांना बसवायची आहे हा महत्वाचा मुद्दा पण काय शेवटी घटनेचा आत्माही लोकशाही आहे आणि लोकशाहीचा आता अक्षरशः मोर्दा पाडलेला आहे yes. पैशाचा वापर असो किंवा जे काही सरकारी सत्तेचा दुरुपयोग असो तर लोकशाहीच राहिली नाही तर मग घटनेला काय अर्थ आहे घटनेच्या त्याचा जर निघून गेला आणि आता ही लोकशाही ह्याला म्हणायचं का ज्याप्रमाणे पैशाचा वापर केल्याचा उल्लेख बाबांनी केला तर मी स्वतः पाहिलेला निवडणुकीमध्ये किंवा सत्तेचा गैरवापर केला पैसे अक्षरशः पोलिसांच्या गाड्यात तो इकडून तिकडून पोहोचवले गेले सगळ्या सत्तेचा गैरवापर केला गेला मतं देताना पोलिसांनी उभा राहून मतं करून घेतली की मतं दिली पाहिजे ही काही ही काही लोकशाही आहे का आणि ती लोकशाही संपली तर मग आपण संविधान वाचवण्याकरता आंदोलन करतो एक संविधानाचा आत्माच संपला मग फक्त ढाचा राहिलाय आणि मग निवडणूक आयोगासारखे कायदे बदलून तुम्ही सगळे वन साइडेड निवडणूक आयुक्त नेमणार आणि त्याच्याकडून पाहिजे ते करून घेणार याला अत्यंत तीव्र निषेध आमचा आहे पण आज जन जनआंदोलन जर उभं राहिलं नाही तास रेटून येतील आणि तुर्दैवाने पत्रकार बंधू पण विश्लेषण करायला लागले की इथं असं झालं तिथं याच्यामुळं झालं त्याच्यामुळे झालं मूलभूत जर इलेक्ट्रॉनिक मध्ये काही जर विश्वास नसेल लोकांचा तर मला वाटतं की निवडणूक आयोगाची प्राथमिक जबाबदारी आहे की ती निवडणूक प्रक्रिया बदलली पाहिजे ज्या प्रक्रियेमध्ये लोकांचा विश्वास आहे ती प्रक्रिया आम्हाला तणून निवडणुका घेतल्या पाहिजे अन्यथा आमचं समाधान करा ही जबाबदारी निवडणूक आयोगाची का आमची नाही आम्हाला तिथे बोलणार लांबून दाखवणार की इथं काही दोष आहे का पुरावा द्या कसा पुरावा देणार इलेक्ट्रॉनिक मशीन आहे कागदाचं कसं असतं की तुम्ही दहा दहा वर्ष ते कागदाचे पेठे ठेवू शकता पुरावा बदलता येत नाही इथे एक बटन दाबले की सगळा डेटा इरेज होऊ शकतो बदलता येऊ शकतो डेटा त्यामुळे आमचा विश्वास राहिलेला नाही प्रक्रियेवर आज <laughs> तज्ञ सर्व तज्ञ महाराष्ट्रातले जे विश्लेषक आहेत इम्पेरिकल डेटा सांगतो की हे शक्य नाहीये फार मोठ्या प्रमाणात मत इकडची तिकडे तर का एक आभास होतोय उमेदवारांनी पैसे भरले मत मोजणीत सांगितलं असं जातं की कोर्टाचा आदेश लागतो व्हिव्ही पॅट्ट पण अशा सगळ्या परिस्थितीत त्यापैकी पाच टक्के व्हेट तुम्हाला बोलायला देणार आहेत मग ही सगळी प्रक्रिया लांबत झाला आणि उमेदवार पैसे भरतात खरेदी पण जेव्हा माझ्या माहितीप्रमाणे व्हीव्हीपॅट मोजणार नाहीत ते डेटा पुसून टाकणार आहेत म्हणजे पुरावा नष्ट करणार आहेत आणि त्यानंतर मॉक पोल घेणार आहेत की पन्नास मध्ये टाकली किती बरोबर येतात मशीन मध्ये काही बिघाड नाहीये त्यांनी काय समाधान आमचं होणार नाही आता ते बी तीच मागणी करतोय की शंभर टक्के पाच टक्के नाही शंभर टक्के मोजायला तुमची काय अडचण आहे शेवटी आपल्याला प्रक्रियेमध्ये विश्वास निर्माण करायचा आहे ना एकदा विश्वास निर्माण झाला तर सगळे मान्य करतील ठोस काहीच या सगळ्यात निघणार नाही ऑप्शन काय मला वाटत नाही कारण आमच्याकडे हातात वीव्ही पॅट नाही आहे सर्किट नाहीये सोर्स कोड नाही आहे चिप्स नाही आहेत त्या चिप इस्रायल मध्ये तयार झाल्यात का जपान मध्ये झाल्यात ते मला माहिती नाही आणि इस्रायलचे आणि मोदींचे काय नाते आपल्याला सगळ्यांना माहितीये त्यामुळे आमचा प्रक्रिये विश्वास नाहीये तो तुमची जबाबदारी आम्हाला जनतेला विश्वास निर्माण करून द्या म्हणून ते आंतरविरोध त्यांचा आहे मी त्याशी माझ्या आभाराचं पत्रकार परिषद बोललो होतो की दोन हजार एकोणीस ला जसं भाजपच्या शीर्ष नेतृत्वानी उद्धव ठाकरेंना फसवलं तसं ही निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली त्यांना फस फसवू न्यायची माझी अपेक्षा आहे पण ते आता झाले तुमचे शंभरच्या वरती गेल्या वरती कधी गेल्या मला माहिती नाही शंभरच्या वरती नव्हती गेले नाही ते असं नाही आमच्या नेतृत्वानी जागा कमी झाल्या कारण मी जेव्हा नेतृत्व केलं चौदाची मोदींची लाट होती अन्नी करावी लागेल बाळासाहेब थोरात होते त्यांनाही तेवढ्या मिळाल्या त्यापेक्षाही कमी आता जागा झाल्या आणि लोकसभा निवडणुकीनंतर बदल झाले पाहिजेत हा विषय आजचा नाही इथं बोलणार नाही परंतु या ऐक सरकार मस्तवाल बनलंय त्याला कारण विरोधी पक्षांचं दौरवल्य आणि हे दौरवल्य जर झडकून टाकलं गेलं नाही तर त्यांच्याकडे उलट शिस्तबद्ध संघटना हे घरोघर जात होते सगळे काय होत होते तेव्हा चौकश्यांचं न्याय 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 न्यायालय चौकशीचं निवडणूक आयोगाचं वगैरे ह्या गोष्टी चालत तर ते चालतील त्या चालायलाच पाहिजे पण त्याचबरोबर जर हे दौडवले विरोधकांचं जर कमी केले तर ते आणखी करणार महाराष्ट्राचे आज उपमुख्यमंत्री म्हणतात माझ्या आयुष्यात जर कोणता पराक्रम विकला असेल तो दोन अखिल भारतीय पक्ष मी फोडून दाखवले हे तू स्वतः बोललेत आणि ते कसे राज्य राज्य उचलून टाकलीस कम्प्लीट त्यात आणि कुठून पैसे आणले तू वाहन उरतो सुद्धा कुठून पैसे आणले होते एवढे सर माणसं नेली कशी या सुरु केला तिकडून गोव्याला कशी नेली इकडून इकडे कशी आणली त्यांना संबंध त्यांना सांभाळलं का त्यांना काय काय दिलं परत मी मुद्द्यावर येतोय परकीय हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे इकडे जो अजूनही दुर्लक्ष होत्या परकीय आपले भांडवलदारात बोनदार पाठीशी घालणं हे अतिशय धोकादायक आहे लक्षात ठेवत एवढंच माझं म्हणणं आहे तेव्हा आज आता रोज आपण एकमेकाला ऐकवणं करणं बर नाही हे आंदोलन जर पुढे न्यायचं असेल तर ते माझ्यासारख्या त्या माणसाची जबाबदारी नाहीये माझं वय आणि हे सगळं लक्षात घे पण एवढं मी सांगेल की मी स्वस्त नाही असणार मी माझ्या बरोबर यांच्या नेतृत्वाची बैठक झाली निवडणुकीनंतर त्यानंतर त्यांचे प्रमुख होते असं की वादक नाही काल परवा मला वाटतं काँग्रेस वर्किंग कमिटीची प्रदी बैठक झाली त्यातून नंतर वक्तव्य दिलं होतं काय चर्चा जरी मला माहिती नाही त्यामुळे वर्तमानपत्राच्या बातम्या हो उतार उतार। तार। तार। तो भी। तो भी। ते मी बरं सांग मला दिल्लीवर फोन आहे आंदोलन पण बघतोय कसं अण्णा जाण काय